सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या प्रभावी कारवाईत मोटारसायकल चोरीचे सहा आणि मोबाईल चोरीचा एक असा एकूण सात गुन्हे उघडकीस आणत चार लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे वीस नोव्हेंबर रोजी कुमठा नाका परिसरात संशयित हालचाली करणारा करण कुमार हरी राठोड वय वयाडोतीस गणेशनगर यास ताब्यात घेतल्यावर त्याच्याकडून ॲक्सिस बँकेच्या कर्जावर असलेल्या ले आणि उचलून ठेवलेल्या सहा मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत त्याने या गाड्या डम्प यार्ड मध्ये न देता स्वतःकडेच ठेवलेल्या कबूल केल्या सोळा नोव्हेंबर रोजी अशोक चौकातून मोबाईल चोरी करणारा मुजाहिद हमीद अटक करून त्याच्याकडून सॅमसंग गॅलेक्सी ए फोर्टीन फाय जी मोबाईल जप्त करण्यात आलाय त्याच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे ही कारवाई पोलिस आयुक्त एम राजकुमार उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील सहाय्यक पोलिस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शमाकांत जाधव आणि त्यांच्या पथकातील अंमलदारांनी केली आहे